विधानसभेच्या निवडणुका पार पडण्यापूर्वी प्रचारसभेमध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल मोठ्या मोठ्या घोषणा करून आश्वासनं दिले होते. कर्जमाफीच काय, परंतु सोयाबीनला सहा हजार भाव, कापसाला आठ हजार भाव, दुधाला अनुदान, दुधाला चांगला भाव अशा घोषणा त्यांनी केल्या होत्या. परंतु निवडणूक पार पडल्यानंतर, सत्ता हातात आल्यानंतर आता त्यांचं नियत बदललेली आहे, त्यांची मानसिकता बदललेली आहे. नमस्कार, मी महाराष्ट्र संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी दौंड येथं एका सभेमध्ये एका शेतकऱ्याने अजित पवार यांना कर्जमाफीबद्दल विचारलं, तर अजित पवार यांनी उद्धट आणि बेमुरवत खोर असं उत्तर दिलेलं त्या शेतकऱ्याला. असं सांगितलं की मी कधी शेतकरी कर्जमाफीबद्दल बोललो का? शेतकरी म शेतकऱ्यांबद्दल मी कधी भाषणात बोललो का? तू ऐकलं का कधी? आणि अंथरूण पाहून पाय पसरायचे असतात. म्हणजे शेतकऱ्यांना शहाजोगपणाचा सल्ला अजित पवार यांनी त्या ठिकाणी दिला की तुम्ही कर्ज काढताना विचार करायचा आणि राज्याची परिस्थिती ही डबघाईला आलेली आहे, राज्याकडं पैसे नाही, तू मला खाजगीत भेट, मी तुला सांगतो. सांगतो म्हणजे त्यांची बोलण्याची भाषा वेगळी होती, सांगतो म्हणजे दम देतो अशी त्यांची भाषा होती. वास्तविक शेतकरी कर्जात का गेला, शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा का आहे, तर शेत सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळं शेतकरी कर्जमाफी कर्जात गेलेला आहे. कर्जमाफी करणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. सरकारची, केंद्र सरकारच्या असतील किंवा राज्य सरकारच्या असतील, वारंवार शेतकरी विरोधी जे निर्णय घेतले जातात, म्हणजे थोडे भाव वाढल्यानंतर निर्यात बंदी कर, थोडे भाव वाढल्यानंतर बाहेरच्या देशातून शेतमाल आयात कर, किंवा मग असे वारंवार जे काही निर्णय घेतले जातात ते शेतकऱ्यांच्या विरोधातले घेतले जातात. म्हणून शेतकरी कर्जमाफीची आशा लावून बसलेला आहे. त्याच्यानंतर त्यांचेच खासदार, आमदार आणि मंत्री असलेले हसन मुश्रीफ, अजित पवार गटाचे, त्यांनीसुद्धा त्यांना ज्यावेळेस एका सभेमध्ये कोल्हापूरमध्ये विचारलं शेतकऱ्यांनी कर्जमाफीबद्दल, तर ते म्हटले की आम्ही पाच वर्षात कर्जमाफीच्या संदर्भात बोललेलो आहे. वास्तविक त्यांनी त्यावेळेस आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू असं सांगितलं होतं, परंतु आता ते थुकून चाटणे असा प्रकार जो म्हणतात तसं करायला लागलेले. ते आता म्हणतात की आम्ही पाच वर्षात बघू कर्जमाफीचं, दोन हजार एकोणतीसमध्ये कर्जमाफी करू. म्हणजे दोन हजार एकोणतीसमध्ये पण ते असंच म्हणणार आणि पुन्हा निवडणूक पदरात पाडून घेतील आणि शेतकऱ्यांच्या ढुंगणावर लात मारण्याचं काम अशा प्रकारे झालेलं आहे. वास्तविक ही वेळ शेतकऱ्यांवर का आलेली आहे, तर शेतकरी विरोधी जे सरकार आहे किंवा ज्यांचं धोरण या शेतकरी विरोधी आहे त्यांनाच आपण मतदान केल्यामुळं, शेतकऱ्यांनी मतदान केल्यामुळं शेतकऱ्यांवर वेळ आलेली. व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच होतं की म्हणजे आपल्या एखाद्या गोष्टीचा चेष्टेचा विषय कसा केला जातो, पंधराच दिवस फक्त निवडणुकीपुरतं शेतकरी बळीराजा अमकं धमकं अशा गोष्टी केल्या जातात, परंतु इतर वेळेस शेतकरी हा चेष्टेचा विषय असतो. ह्या उद्धट उर्मट अजित पवारचा मी इथं निषेध करतो. चॅनलला लाईक करा आणि तुमच्या यांच्याबद्दल अजित पवारांच्या या स्टेटमेंटबद्दल काही म्हणणं असेल तर ते अवश्य कमेंटमध्ये करा.